आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पी व्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर मुंडा शोरूम तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि फर्निचर माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका जाणून डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा पक्ष का म्हणून तुमचे ते उपमुख्यमंत्री होते आता ते मुख्यमंत्री होत आहेत देवेंद्रजी मुख्यमंत्री होत आहेत हे विदर्भाच्या दृष्टीनं आनंद आहे विदर्भाचा बॅकलॉग मागच्या सात आठ वर्षामध्ये पूर्ण झाला नाही आता अपेक्षा आहे कारण मला वाटतं की त्यांना आता कुबळ्यांची गरज नाही उलट ज्या कुबड्या आहेत त्या देवेंद्र देवेंद्रजीवर विसंबून आहे त्यामुळे आता त्यांना फ्री हँड काम करायला कोणी थांबवू शकत नाही त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत असताना विदर्भाचा लेकुरू म्हणून विदर्भाकडे विदर्भातला बॅकलॉग विदर्भातली बेरोजगारी विदर्भातले शेतकऱ्याचे प्रश्न रस्त्यांचा बॅकलॉग असेल मध्ये फार मोठ्या प्रमाणात आपण मागे आहोत या सगळ्या पातळीवर सगळ्या विषयाला घेऊन विदर्भाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण ठेवूया आणि देवेंद्रजीकडून दुसरी अपेक्षा आहे त्यांचं मध्यंतरी नाव जरा बदल्याचं राजकारण करतात बदल्या म्हणजे बदल्या सरकारी नाही बदला घेण्याचं राजकारण करतात ते पुसून निघेल अशी अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवायला हरकत नाही कारण राजकारणामध्ये वैचारिक लढाई असावी की ची, ची लढाई असली पाहिजे वैयक्तिक कोणी कोणाचे वैरी नाही त्यामुळे त्यांच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये जी काही भूमिका जनतेमध्ये होती ती पुसून निघेल आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ते छाप पाडतील अशी सध्या अपेक्षा ठेवायला हरकत नाही कालच्या बैठकीमध्ये फोटो व्हायरल झाले त्यामधला खूप सोशल मीडियावर स्वाभाविक आहे अडीच वर्ष मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीला नेत्याला सत्ता मिळूनही सत्तेच्या सर्वोच्च खुर्ची मिळत नाही त्यावेळेस चेहरा पडलेला दिसेल मला तरी असं वाटतं की दोन हजार एकोणतीस मध्ये हे जे दोनही चेहरे आहेत उपमुख्यमंत्री पदाची किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा आणि एकनाथजी शिंदे मला वाटतं यांची उपयुक्तता आता संपल्यात जमा झालेली आहे एकनाथ त्यांना सत्तेमध्ये मोदीजी आणि शहाजी यांच्या आशीर्वादानेच राहता येईल अन्यथा ते काहीही करू शकणार नाहीत ते विरोधही करणार नाही करू शकत नाहीत आणि सत्ता नाही दिली तरी गपचूप बसण्याशिवाय मला वाटतं की यांच्याकडे कुठला पर्याय शिल्लक नाही एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार झाल्याची माहिती आहे दोन उपमुख्यमंत्री असणाऱ्या <coughs> दोन उपमुख्यमंत्री पूर्वी होते त्यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही आणि मला वाटतं की जर नाही घेऊ शकले तर भाजपाशी दुसरा पर्याय उभा आहे त्यामुळे मजबुरी आता आहेच ती त्यांना घ्यावं पक्ष सांभाळायचा असेल जसं देवेंद्रजींनी घेतलंच होतं मुख्यमंत्री असताना सुद्धा उपमुख्यमंत्री पद मुख्यमंत्री राहणार आणि मंत्रीपदही घेतले आहे उपमुख्यमंत्री तर कोणा मोठत मोठी जागा आहे मग तयार होत असेल तर त्यांचा पक्ष वाचवण्यासाठी दुसरा पर्याय मला दिसत नाही काल काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांची मुंबईमध्ये बैठक झाली काही पराभूत उमेदवारांनी महाराष्ट्राच्या प्रदेश नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं नाना पटोले थेट प्रश्न होता बंटी शिळके यांचा की आर एस एस चा दलाल म्हणून त्यांनी काम केलं कसं बघता तुम्ही तुम्ही काँग्रेस वरिष्ठ नाही बंटी शेळकेंचा आरोप मी ऐकला नाही काय बोलले त्याची माहिती घेऊ आणि मला तरी वाटतं की बंटी शेळकेंचा उद्रेक हा का झाला या संदर्भातही ती या भाषी ही भाषा ते का वापरत आहेत या संदर्भात आम्ही हायकमांडच्या कानावर घालू आणि या संदर्भातील वस्तुस्थिती किंवा त्याच्या उद्रेकाच्या मागची कारण जे उद्योगानं बोललेत ते त्याची कारणं नक्की शोधली पाहिजेत एखादा व्यक्ती दोन वेळा विधानसभा निवडणुका लढतो आणि कमी अंतराने पडतो त्यावेळेस त्याच्या भावना का दुखावल्या गेल्या त्याला पुढे ठेच लागली आणि या संदर्भातली माहिती नक्की घेतली जाईल परंतु मला वाटतं की जय पराजय होत असतो राजकारणात संयम महत्वाचा असतो आणि प्रत्येकाने संयम ठेवून आपण सोळा आहोत एकशे साठ कसे होतील या दृष्टीनं काम करण्याची आवश्यकता आहे भाऊ त्याचं असं म्हणणं होतं की माझी तिकीट राहुल गांधींनी दिली त्यामुळे नाना पटोलेंनी मदत केली नाही प्रियंका गांधीचा रोड शो झाला इथं देखील संघटन म्हणून मला मदत मिळाली ना मला एकटं सोडण्यात आला कुठेतरी ते गांधी परिवारच्या जवळच्या म्हणून नाना पटोले सूर येत असतात त्यांचा अप्रत्यक्ष नाही नाही तिकीट आता राहुल गांधीजी आणि काँग्रेस हायकमांडच देत असतात आम्हाला सुद्धा तिकीट राहुल गांधींनी दिली सुद्धा तिकीट माननीय खडसे साहेबांनी साहेब आपले मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि माननीय सोनियाजी गांधी यांनी दिले त्यामुळे आमच्या हायकमांडच आम्हाला तिकीट देत असतात दे दे राज्याच्या नेतृत्वाला तिकीट देण्याचा अधिकारच नाही शिफारस करण्याचा अधिकार आहे